चॉकलेट खावा.
आवाजच नाही आला, काय माहिती. ए, इकडे कर.
इथेच आहे.
अरे कर ना. आता येतंय का?
डॅडी, हे फक्त चुप.
नाही, तू खा.
नाही डॅडी, फक्त चुप. फक्त चुप.
झालं.
चुप
चुकून देऊ तुला.
हा, चुप.
काय करायचं मला?
हे मुंडीवर खाल्ली.
मुली तू. दीदी, दीदी, असं कर.
व्हिडिओ आहे हा, बस व्हिडिओ. बस बस. भाभी बस. तुम्ही इकडे तिघी जणी डान्स करा.
बसा.
मागे मागे. सो माझा लुक हा आहे. फायनली 10 वेळा चेंज केलाय मी क्लोथ. अगं, केस खराब आहे.
इथे
पप्पांच्या.
बिल्डरच्या घाटीमंदी, बिल्डरच्या घाटीमंदी कचकन घुसलाय रे रा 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 रा.
फक्त व्हिडिओ बघू नका, व्हिडिओला लाईक पण करा, ओके? आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तिकडे नाचायचं.
सो आता आम्ही निघालो आहोत रेस्टॉरंटला, मालवणी तडका. Yes.
एक चाय नाही. आता हॉटेलमध्ये काय जायचं? चुकीचा टायमिंग दिलाय. जाऊ का?
भरोसा नाही.
बोल मामा, ये लवकर.
पप्पा, डान्स. भाभी, भाभी.
काय झालं आता? चल.
ए, तिकडं काय आपल्याला काय करायचं?
चला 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 चला.
माझा व्हिडिओ तरी बघेल, ओके नाही त्यांना घेतलं.
भारी करते ग तू.
ओ शेट, चला.
काय करा माहितीये का, तुम्ही रिक्षाने जा.
उमेशने गाणं. ओ शेट.
आता त्यांना वाटतं माणूस आहे रे, केक पण नाही.
ऊपर से ऊपर आहे हो. काय करणार आहे काय माहिती तिकडे. बंद करूया.
नाही, आपण ऑलरेडी केलंय 25-26 टेबल. बसा.
2 दिवस जातो.
पप्पा.
ऐकलं का? मी जातो ना टीव्हीला घेऊन जाऊ.
घेऊन यायचं ना पहिले.
हे काय मागवताय, कसं काय?
सो आम्हाला खूप मजा येते, आम्ही खूप एन्जॉय करतोय. बघूया आता आम्ही काय ऑर्डर करतो ते.
गाईज, आम्ही केक कट करून झाला आहे. आम्ही आलो इकडे मस्त मालवण तडकामध्ये आणि इकडे सगळं ते बुक्स आले, काय मेन्यू आलाय. आम्ही बघतो ते काय काय ऑर्डर करायचं. खूप चांगलं करणार आहे,
बस कर.
मजा येणार.
चप्पल आणली?
गाईस, तुम्ही बघत असाल आता एवढं छान व्ह्यू आहे आणि बर्थडे आज कोणाचा आहे?
एक हे सांग ना.
यायचा अरे हा, तिचा बर्थडे आहे आज आणि म्हणून आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत. बर्थडे मध्ये काय काय तुम्हाला काय वाटलं आम्ही दुसरीकडे हॉटेलला आलोय? अजिबात नाही. हे ना हेच आहे काय ते माझं घर आहे हे. हे माझं घर आहे. आपण याला डेकोरेट केलंय ना, सगळे हे आणून ठेवले. मासीचं हे न्यू घर आहे गाईस. तेच
आले इकडे आलेत ना तर सगळे असे आहेत.
आई.
हे बघ, नाही बघा, मी विचारते काय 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 स्टार्टर मागवायचं तर हे काय? थांबा.
बोल काहीतरी बोल ना. बोल भाभी.
हे बघा,
आम्हाला बोंबील मागवायचे आणि लॉलीपॉप.
आम्हाला बोल, आम्हाला काय खायचं?
जसं तुम्ही बघितलं, मी म्हणाली की असं अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत तर सगळ्यांचे रिॲक्शन जे आहेत ना ते फक्त असे
रिॲक्शन पूर्ण असे सिरियस मध्ये.
आज यांची आणि यांची आज परीक्षा आहे, दोघांची परीक्षा आहे आज.
माझी ऑर्डर झाली पण.
पण अभ्यास करतात. आमचे दोन्ही जावई अभ्यासामध्ये, त्यांना सीए ची परीक्षा द्यायची आहे.
देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई
हा नाही
शायर
तो नहीं मगर हसी जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई.
जब मगर पप्पा बोला, मैंने तुझको मुझको आज ही आ गई, प्यार क्या है तुम्हें थोडं लाऊड करा. मैंने
मम्मा, हा मोबाईल दे. मम्मा याच्यात, अरे मम्मा याच्यात.
दुश्मनों की तरह मैं
ये आए बार बार दिल ये गाए,
बार बार दिल ये
बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू।
Happy birthday to you.
Happy birthday.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank
त्यांचा आवाज. पप्पांचं फेवरेट सॉन्ग. पप्पा कुठेच सोडत नाही ते. चुप रहू. पप्पा, तुम्हाला गायला लागणार आहे. कहता है आदमी जो सुनता है जिंदगी भर.
रोज लावतात ना.
किती हरामी आहे, किती हरामी आहे बा हे.
Thank you so much.
एकवीस झालं.
भाभी.
तुला पाहिजे. जामीने तू भारी काम केलं बा. त्यांना तेच होतं ना.
के घर कब आओगे, के घर कब आओ,
मम्मी, मासी, इकडे जा.
कि तुम बिन ये घर सोना सोना है.
हे काय मागवलं?
के घर कब आओगे, के घर कब आओगे, लिखूं कब आओगे, तुम बिन ये ना.
गरम पाणी आहे ना?
मला दाखव ना.
भाभी. अरे ऐक तर, मी काय समजलं होतं माहिती आहे का? बियरच आहे म्हणून चाललो होता टाकायला.
बघ. चुपके से.
रोहन दादा.
ला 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 ला.
ऐकलं का? का जाऊन बोलू का? तुम्ही गाणं बोला का?
गर्ल्स, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान.
मजा येते? काय खाताय तुम्ही?
French fries, prawns.
आणि हे काय ग्रीन ग्रीन काय? Heart, wow.
हे बघा.
आणि उद्या तुमचं स्कूल आहे गाईज, तुमचं स्कूल आहे, सो जरा जपून खा. स्कूलला जायचंय की नाही जायचंय? ओ हॅपी बर्थडे पप्पा. तुम्ही फटाकडे लावले बोलले होते ना? अरे बघितलं बघितलं.
मारुती काकाला सांगितलं होतं.
इथे पण आहे. पप्पा, तुम्हाला कसं वाटतंय आज? आपण सगळे एकत्र बसलोय. पप्पा, तुम्ही पप्पा एवढं कशाला केलं पप्पा? बघा, आमच्या पप्पाने एवढे फटाकडे लावलेत बर्थडेसाठी. एवढं सगळं पप्पांनी केलेलं आहे. आपला बर्थडे आहे ना, त्यामुळे हा अविस्मरणीय बर्थडे असणार आहे, कारण पप्पांनी फटाकडे लावलेत. पप्पा, एवढं कशाला केलं? पप्पा, थोडं करा, थोडं गाऊ पण शकता. दिल के चैन चैन आए मेरे दिल को दुआ चैन आए मेरे दिल को दुआ एक हसीना थी, एक दीवाना था, क्या उम्र क्या जमा क्या जमाना था. एक हा जा. Come on, come on, come on. जा ना. सो तुम्हाला कसं वाटतंय आज?
एक नंबर. तू हे जे अरेंज केलं एकदम भारी. आम्हाला भरपूर आनंद झाला.
Thank you, thank you.
एक नंबर, सुपर से बहुत बहुत ऊपर.
जरा थोडं डान्स करा ना. मेरे
चावी लावा.
<laughs> आता पप्पा हा व्हिडिओ दिवसभर बघणार हा? <laughs> प्यार करू तुम समझोगे की माने.
She a rock star, make your favorite singer wanna rap, baby, la la.
Dance.
Lisa, can you teach me Japanese? I said hi, hi. That's my life, life, baby, I'm a rock star. Be my wish for the boy, be a I'm seven hours, make me chase me for the thrill. Be a baby, so pretty. Every city that I go is my city. Go kids sipping on a dash, she a rock star, make your favorite singer wanna rap, baby, la la. Lisa, can you teach me Japanese? I said hi, hi. That's my life, life, baby, I'm a rock star. I'm a rock star. I'm a rock star.
I'm a rock star.
That's my hype, hype, baby, may a rock hard. Make a wish be what you wanna be. Is it fast, fast, is it my want to? Is it fast, fast? Is it active? Put me out and fast, my want to. Yes, yes, I can spend it. Yes, yes, no more friend it priceless. Call me such a kill. I was still numbers make me chase me for the kill. B-M-I-A, baby, so pretty. Every city that I go is my city. Gold tip sipping on a dash, yeah, rock star, make your favorite singer wanna rap, baby, la la. Lisa, can you teach me Japanese? I said hi, hi. That's my life, life, baby, I'm a rock star.
Come on, come on.
Gold tip sipping on a dash, yeah, rock star, make your favorite singer wanna rap, baby, la la. Lisa, can you teach me Japanese? I said hi, hi. That's my life, life, baby, I'm a rock star. I'm a rock star. I'm a rock star. That's not hype, hype, baby, may I rock hard. I'm a rock star. I'm a rock star. That's not hype, hype, baby, may I rock hard. Ooh, I'm a good boy. Ooh, I'm the so
एक लॉलीपॉप उरलाय. हे कोण खातच नाहीये, या सगळ्यांची पोट भरले. शेवटी हे मलाच खायला लागणार आहे, कारण की बघा मला वेस्ट नाही करायला आवडत फूड. जर लक्षात ठेवा, हे मी खाते. तर आता जेवून आम्ही निघालोय घरी.
तर गाईज, आम्हाला मला तर जास्त मजा आली, कारण तिकडे जाऊन सिंगिंग केली, एकदम मस्त व्हिडिओ बघा.
मग आता कधी जाणार तुम्ही? हा,
खूप मस्त होतं मालवण तडका. जर तुम्ही येत असाल मालवण तडकाला तर तुम्ही नक्की या. आणि हा ब्लॉग मी इकडे संपवते. पप्पा, तुम्हाला कसं वाटलंय?
एक नंबर, भारी.
आणि व्हिडिओला लाईक करायला सांगा ना.
कुणाला? हा आला. आणि लाईक करा आणि
शेअर करा.
शेअर करा.
आणि काय करा?
आम्हाला खूप बरं वाटले आमच्या मुलाचा बर्थडे होता.
ऐक ना, मी काय बोलतो, मी पुढे जाऊ का?
दी, कसं वाटलं तुझं? कसं होतं?